नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर वडीसाठी मी इथं स्वच्छ धुवून कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. इथे लसूण आणि हिरवी मिरचीचं बारीक कूट करून घेतला आहे. त्यानंतर तीळ घेतले, थोडीशी धना पावडर घेतली आहे, बेसन पीठ घेतले, थोडं मीठ आहे चवीनुसार, ओवा आहे. त्यानंतर बाजरीचं पीठ घेतलं आहे मी आणि इथे थोडंसं गव्हाचं पीठ पण घेतलं आहे एक वाटी. चला तर मग आता वड्या बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. तर सर्वात प्रथम आपण बाजरीचं पीठ घेतलं आहे एक वाटी. त्यानंतर अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर गव्हाचं पीठही घेतलं आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही हाताच्या साहाय्याने. बेसन पिठाने वड्या मऊ आणि क्रिस्पी होण्यास मदत होते, सॉफ्ट होतात बेसन पीठ टाकल्यावर. तर या पद्धतीने सर्व एकत्र आणि एकजीव पीठ करून घेतल्यानंतर आता त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे ओवा. ओवा टाकल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहेत तीळ. तीळही छान टाकल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया धना पावडर. धना पावडर छान टाकली, त्यानंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ. नंतर टाकून घेऊयात आपण मिक्सरमधून काढलेला हिरव्या मिरची आणि लसणाचा ठेचा आणि तेही छान एकजीव करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे मी सर्व मसाला टाकलेला आहे, तो छान एकजीव करून घेतला आहे. आता त्यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ही स्वच्छ 2-3 पाण्याने अगोदर धुवून घेतली आहे आणि त्यानंतर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. तर आपल्याला हव्या त्या प्रमाणात आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व कोथिंबीर टाकल्यानंतर पीठ एकजीव करून घेत आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि हे पीठ मळत असताना थोडे थोडे पाणी टाकून या प्रमाणात सर्व पीठ मळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी काही जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे या ठिकाणी, तरीही माझं छान पीठ मळून झालेलं आहे. तर असे वड्या करण्यासाठी असे पीठ मळून घेऊन एक छोटासा उंडा करून घ्यायचा आहे आणि अशा पाणी लावून हाताच्या साहाय्याने असे गोल गोल करत वडी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी खूप छान अशी वडी तयार करून घेतली आहे. तर ती एक वडी तयार करून आपण पुरणाच्या चाळणीमध्ये वड्या शिजण्यासाठी टाकून देऊयात. तर चला पुन्हा एकदा मी तुम्हाला एक वडी बनवून दाखवते. तर एक छोटासा गोळा घेऊन पाणी हाताला लावल्यानंतर या गोल असं गोल गोल करत छान वडी बनवून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि अशा छान वड्या बनवून घ्यायच्या आहे. त्यानंतर एक लोखंडाची कढई घेऊन, तुमच्याकडे असेल ती तुम्ही घेऊ शकता, तर मी माझ्याकडे लोखंडाची आहे म्हणून मी ती घेते. तर पाणी टाकून त्यावरती शिजून घ्यायचे आहे वाफ घेऊन. त्यानंतर शिजायला टाकल्यानंतर त्यावर टाकायचं आहे थोडंसं तेल. तेल टाकल्यानंतर त्यावरून वड्यांच्या वरून झाकण ठेवून छान 15-20 मिनटं आपल्या वड्या शिजून द्यायच्या आहे. वड्या शिजल्यानंतर आपण एकदा मधून मधून चेक करून घ्यायचं आहे की आपल्या वड्या शिजल्या आहे की नाही शिजल्या असं. तर वड्या शिजल्या कशा हे बघण्यासाठी सर्वात प्रथम एक चाकू घ्यायचा आहे आणि तो असं वड्यांच्यामध्ये खोचून बघायचा आहे. तर त्याला पीठ चिकटलं नाही तर आपल्या वड्या शिजल्या असं समजून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. नंतर या अशा प्रमाणात बारीक बारीक आकारात आपल्या वड्या कापून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा बारीक आकारामध्ये वड्या कापते आहे. त्यानंतर लोखंडाच्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये त्या कट केलेल्या वड्या आपण टाकून घेऊया आणि छान क्रिस्पी होईपर्यंत त्या तळून घ्यायच्या आहे. तर मी जास्त तळण्याच्या फंद्यात पडत नाही आहे, मी शॅलो फ्रायच करते त्या वड्यांना, पण तरीही 5-1 मिनटं छान कमी मंद आचेवर त्या वड्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं छान वड्या भाजल्या आहेत आपल्या, तुम्ही बघू शकता. या पद्धतीनं त्या आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही आपल्या वड्या किती सुंदर आणि टॅमटॅम दिसत आहेत. अशी आपली कोथिंबीर वडी तयार.